नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
निवडणुकीच्या काळामध्ये गेल्या 20 वर्षांमध्ये मला धमकी कोणी दिली नव्हती. आपण प्रमुख नाव घेऊया की आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये मी वरळीमध्ये निवडणूक लढलो, पण शिवसेना या पक्षानं किंवा आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून कुठल्याही मला धमकीचा फोन आला नव्हता. कारण मी संविधान जे सांगतं त्या पद्धतीनं मी लढतो. मी व्यक्तिगतदृष्ट्या कुणाचा विरोधक नाही, विरोधक कुठं, फक्त राजकारणापुरता. पण काल जे कसबा मतदारसंघामध्ये मी अर्ज भरताना घडलंय, तर जे कुणी ते बांडगुळ आहेत, नालायक लोक जे आहेत, जे इथल्या कुठल्या तरी मोठ्या नेत्यांच्या आसऱ्याला जाऊन त्यांची चिरीमिरी घेऊन स्वतःला विकणारे, ह्या एका बापाच्या अवलादी आहेतच नाहीत. त्यांचे बाप किती हे पहिल्यांदा त्यांनी घरी जाऊन विचारावं आणि नंतर बिचुकल्यांबद्दल बोलावं. काल जो वाद झाला अभि आपण तिकडे होतो, ते सगळं काहीतरी चुकीचं बोलतायत आणि त्याच्यानंतर मला धमकीचे फोन आलेत की तुम्हाला आम्ही जीवे मारणार. आता तो कुठला पक्ष आहे, ती माणसं कोण आहेत, त्यांचे नंबर आपण देतो पोलिसांना, तर पोलिसांनी ही कसून चौकशी करावी. सुद्धा नाही, माझे लाखो करोडो फॅन्स फोटो काढायला येतात, तो स्वतः म्हणतोय बांडगुळ की मी स्वतः फोटो काढायला गेलो, मग तू माझ्याकडे आला होता, मी तुझ्याकडे आलो होतो का? आणि त्याच्यातनं तो म्हणतोय की त्याच्या गळ्यात काहीतरी होतं. आता काय होतं त्याच्या गळ्यात मला काही माहिती नाही, पण त्यांनी ते त्याला काहीतरी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केलाय. तर त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही सुद्धा माणसांमध्ये बसलाय ना, ते शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांमुळं, तर डॉक्टर बाबासाहेबांच्या जय भीम म्हणण्याला तुम्ही विरोध केला. काय म्हणजे मला घेणं नाही का, ते फोटो काढायला आले माझ्याकडे, मला म्हणतात मला सेल्फी द्या, बरोबर. आता तुम्ही आला, मी कित्येक लोकांना सेल्फी देतो, तर तुम्ही आल्यानंतर मी दुखवत नाही, आणि मग तुम्ही आला तुमचं तुम्ही काही स्टंटबाजी करत असाल तर तेच त्यांना तेच सांगायचं आहे मला की तुम्ही कुणातरी इथल्या मोठ्या नेत्याच्या दबावाखाली येऊन त्यांचे काही चिरीमिरीला विकले जाऊन त्या ठिकाणी जर माझ्या खोटे आरोप करत असाल आणि परत जाऊन तुम्ही विविध फोनवरनं मला धमक्या देताय, हां, तर एका बापाच्या अवलाद आहे ना तुम्ही, काय काढायला लावलं गळ्यातनं, काय गळ्यात होतं तुझ्या, हां, हाही प्रश्न आहे. आणि जय भीम नाही म्हणायचं हा मुद्दा ते म्हणतायत, हा काय प्रकार आहे? डॉक्टर बाबासाहेबांचा तुम्ही जर अपमान करत असाल तर तुमचा कुठला पक्ष आहे, तुमचं काय आहे नाही का, ते बाबासाहेबांच्या चपलीजवळ सुद्धा शोभणार नाही आहे नाही का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्यामुळे मी विविध निवडणुका लढतो, पण याच्या पाठीमागं कुणाचा हात आहे हे पोलीस प्रशासनानं शोधून काढावं. का माहिती आहे का, एक लक्षात ठेवा, मी ना कुणाच्या बापाला भीत नाही, पहिली गोष्ट एक, मुझे मारने वाला कोई पैदा भी नाही हुआ. पण हे जे बांडगुळ असे भोगतायत ना कुत्रे या हत्तीच्या पाठीमागं, हां, तर त्या कुत्र्यांना कायद्यानं टेचलं पाहिजे, हे पोलिसांचं काम आहे. काय ह्याच्यात पोलिसही सामील आहेत? म्हणजे आपण असं म्हणू की मरणानंतरच तुम्ही येणार का माझ्या? उमेदवार आहे मी सर्वसामान्य माणूस नाही, आता मी उमेदवार आहे, त्यामुळे ह्यात मी पोलिसांकडे जाण्याचं गरजच नाही आहे. पोलिसांनी याचा छडा लावला पाहिजे. जे कोणी मला फोन करतायत, जे कुठली ती बांडगुळ लोक आहेत बरं का, त्यांना संविधानिक मार्गाने आता तात्काळ अटक केली पाहिजे, बरोबर. कारण का माहिती आहे का, हे असले पेदार खादाड आहेत ना, हां, ते हल्ला करतील, लक्षात ठेवा. यास अगदी. आणि नालायक आहे तो, ही चिरमिरीला विकले जाणारी बांडगुळ लोक आहेत, कोण आहे ना, यांना कोण काय पुरवतंय याचा छडा पोलिसांनी लावावा. मी तर कधी आधी माघार घेतच नाही आणि आता तर मी घेणारच नाही. आणि माझ्यामुळे इथला खेळ कसा होतोय ते बघत राहावं कसबा मतदारसंघातला. मग त्यामुळे तर आपण इथं नाही का 2 वर्ष म्हणजे जुने झालो. दुसरी गोष्ट, आपले चाहते भरपूर आहेत. त्या चाहत्यांना जर मी भेटलो आणि आपल्याला वैचारिक पात्रतेनं मानणारा वर्ग मजबूत आहे, सगळ्या पक्षांमध्ये आपले लोक आहेत. आता जर इथं बघाल तुम्ही तर मुक्ता टिळक काकूंना तिकीट न देऊन जो काही गोंधळ झाला त्याचा फटका कोणाला बसणार आहे, तर त्याचाच फायदा माझ्या मतांमध्ये होईल. नाही काय, आता एक मिनिट, त्यांच्या पक्षामध्ये मी नाही आहे, त्यामुळे त्यांच्या घरातला विषय होता तो, त्याचं उत्तर तुम्हाला देवेंद्रजी देतील, त्यांचं उत्तर तुम्हाला त्यांचे जे पक्षश्रेष्ठी कोणी असतील त्यांना तुम्ही विचारा. पण आपला एक फंडा आहे की आपण आपल्या कर्मानं लोकांमध्ये पोचलोय. तेच काल झालं ना, ते जळणारे लोक, अहो माझ्या इतकं स्टारडम हे जे कुणी काही अर्ज देत आहेत, तक्रार देत आहेत, काहीतरी नाचतायत नालायक, हे ह्यांच्या 7 पिढ्यांना सुद्धा असलं स्टारडम मिळणार नाही. आलं का लक्षात? त्यामुळे हे जळून काहीतरी करतायत आणि हे आपापल्या समाजामध्ये करतोय तर ह्या एका बापाच्या अवलादीच नाही आहेत. आणि मला वाटतं तिथेही मी थोडंसं चिडलो, पण वातावरण मी तिथलं बघत होतो. मुद्दा राहिला प्रचाराचा. ते बोलले की कुणी कुणाच्या गळ्यात काय घातलं होतं, कुणी काय झालं. अरे तोच नालायक माणूस सगळ्या दुनियेला सांगतोय की तो माझ्याकडे आला होता, मग माझ्याकडे आलेल्या माणसाला यायचं नव्हतं तू माझ्याकडं, तू कशाला आला माझ्याकडं? आला का लक्षामध्ये? आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीच्या मध्ये तो जो आला म्हणतोय त्याला त्या निवडणूक कक्षात सुद्धा प्रवेश नव्हता. तो असाच कोणतरी भुलक्कड बाहेर तुकड्यावर पळणारा कुत्रा होता. मी त्यांना सांगत होतो की कसब्याबद्दल बोला, आपण निवडणुकीबद्दल बोलू. आणि त्याचं राजकारण करून मला त्या ठिकाणी एका विशिष्ट ठिकाणी काय म्हणतात टर्न करायचं, ट्विस्ट करायचं चाललंय. कारण त्यांच्या पाठीमागे हितला कोणतरी नेता असणार आहे आणि हा लोकल, आणि ते तिथं पडीक असणार आहे. तो ते जोड्यांजवळ उभी राहतात का नाही जोडे पुसायला, त्यांची ती अवलाद, मग ते माझ्या आक्षेप घेत आहेत.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.